दोडामार्गमधल्या घोडगेवाडीतली ही एक घटना. दुपारी काजी काढूक परड्यात गेलो होतो. काजी इतके होते की काढून संपाक नाय. बघता बघता कधी काळोख पडलो ता समजला नाय. तसो अचानक आमच्या कानी एक आवाज पडलो. कोणतरी आमच्याच नावान हाक मारीत होता. जेव्हा आम्ही झाडार बघितलं तेव्हा आमका थंय जा काय दृश्य दिसला ता बघून आम्ही दोघवले हादरूनच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आपले सबस्क्रायबर लक्ष्मीकांत तेली यांनी त्यांचो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा आणि हो सगळो प्रकार त्यांनी स्वतःच्या आवाजात आमकां सांगितल्यानी त्याची छोटीशी एक झलक आता मी तुमकां ऐकवतय.
तो मित्र म्हाजो घाबरलो. तो काय म्हाका सांगता, अरे म्हाका कोण तरी आवाज दिता, तूं आवाज दिलो का म्हाका म्हाका आदी सांग. नाही रे, मी म्हटलं तुका आवाज दिवंक ना. ठीक आहे. परत एक धा पंदरा मिनटांनी परत एक आमकां आवाज येयलो, शुभम शुभम शुभम. आनी लास्ट एंडला तेणी मा म्हाजो पण आवाज घेतलो ना, म्हाजो पण नांव घेतलं, लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत.
तुमच्याकडे सुद्धा असे काही सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि उद्यापासून म्हणजे दहा एप्रिलपासून आपल्या malvani टी शर्टांचो समर सेल सुरू होणार असा. दहा एप्रिलपासून वीस एप्रिलपर्यंत ह्यो सेल असा. त्यामुळे लवकरात लवकर कोणाक जर टी शर्टां हवी असतील तर त्यांनी माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. आतापर्यंत जेवढ्या लोकांनी शर्टां घेतल्यानी त्यांनी खूप चांगलो अभिप्राय आमकां दिल्यानी आणि रिटर्न ऑर्डरसुद्धा ते करतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की आपला टी शर्ट घेऊन बघा. चला तर मग आता आपण वळूया ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, मी लक्ष्मीकांत तेली. मी दोडामार्गमधल्या घोटगेवाडी ह्या ठिकाणी रावतय. ह्यो जो काय अनुभव असा तो म्हाका काजीच्या परड्यात इलो होतो. परडा म्हणजे बऱ्याच जणांका माहिती नसावा, पण आपण तेका बाग म्हणूक शकतो. तर एक दिवशी झाला असा, माझं जेवण वगैरे झालेला, दुपारचे दोन वाजले होते आणि माझो एक मित्र शुभम शेटकर ह्यो माझ्या जवळ इलो आणि आम्ही आपले दुपारचे घराच्या अंगणात बसलो होतो. काय करूचा सुधरत नाही होता. बसान बसान सुद्धा कंटाळो इलो होतो. आणि ते दिवस साधारण एप्रिल मेच्या आसपासचे होते, ज्या दिवशी काजी खूप मोठ्या प्रमाणात धरतात. तर तेव्हा अचानक मी माझ्या मित्राक म्हणालोय की आता बसान तरी काय करूया, त्यापेक्षा जाऊन काजी तरी बघूया गावतात काय. माझा आता बोलणं ऐकान शुभमसुद्धा तयार झालो आणि मग आम्ही दोघांनी एक पिशवी घेतलं आणि आमच्या काजीच्या परड्यात गेलो.
आमच्या काजीच्याच परड्याच्या खाली एक नदी होती. साधारण दुपारचे अडीच वगैरे वाजले असतील. बाहेर रखरखता ऊन पडला होता. परड्यात जाईपर्यंतच आम्ही पूर्णपणे घामान भिजलो. पण परड्यात जसं मी पाऊल ठेवलंय आणि बघितलंय तर काजी मरणाचे धरले होते आणि जमिनीवर सुद्धा खूप पडलेले. ता सगळा बघून माका कळाला की आपल्याक बरोच वेळ लागतलो, कारण सगळं पतारो वगैरे झाडून काजी निवडूचे लागतात आणि ह्या सगळ्याक वेळ लागता. पण आधीच उन्हान आम्ही हैराण झालो होतो, त्यात असं सगळं काम करूचा म्हणजे अजूनच कंटाळो. त्यामुळे मी आपलं शुभमका म्हणालोय की काजी निवडूच्या आधी जर आपण खाली नदीवर पेवान येऊया, वायच थंड झाला की ह्या काम करूक बरा पडात. आमका त्या नदीत पेवाची सवय होती आणि आमच्या परड्याच्याच खाली ती नदी असल्यामुळे आमका काय जास्त लांब जावचा लागला नाही. आम्ही परड्यासून खाली उतारलो आणि त्या नदीच्या किनारी गेलो. थंय जावन पंधरा वीस मिनटां मस्त पाण्यात डुबाकलो, थंड झालो आणि त्यानंतर वरती परत परड्यात चढलो आणि हळूहळू पहिले झाडावरचे काजी काढूक घेतलो. नाय नाय म्हणता म्हणता आम्ही आणलेली पिशी पूर्णपणे भरली. अजून काजी बाकी होते आणि खालचे तर पूर्ण निवडूचे होते. काय करूचा कळा नाय. तसं माझा मित्र म्हणालो की वायच वेळ आपण बसाया, कारण सलग आम्ही एक दीड तास ते काजी गोळा करीत होतो. त्यामुळे मग आम्ही अर्ध पाऊण तास एका झाडाखाली शांत बसलो. तोपर्यंत संध्याकाळ होऊक लागली, ऊनसुद्धा कमी झाला. तसे आम्ही परत उरलेले सगळे काजी गोळा करूक घेतलो. बघता बघता संध्याकाळचे सहा सव्वा सहा होईतिले, पण अजून बऱ्यापैकी काजी तसेच बाकी होते. इतके काजी गावतील एवढं मी विचारसुद्धा करूक नाही होतय. आणि ते सगळे काढूच्या नादात कधी संध्याकाळचे सात वाजले ताच आमका दोघांका समजला नाही. जाता जाता सुद्धा आम्ही नदीत पेवान जाणार होतो, पण काजी काढून गोळा करूच्या नादात कधी संध्याकाळ झाली ताच समजला नाही. बाहेर काळोख पडाक लागलो आणि आता अशा काळोखात नदीवर पेवाक जाणं ह्या काय बरोबर नाही. म्हणून मग आम्ही म्हटलो की बस झाला, हे काजी काढून आपण आता घराकडेच जाऊया. म्हणून जेवढे काय काजी आम्ही काढलं होतं ते सगळे एकत्र केलं आणि त्यानंतर काय तर वेगळाच आमच्यासोबत घडाक लागला. मी आणि माझो मित्र जरा लांब लांब होतो आणि तेवढ्यात माझ्या मित्रा कसा जाणवला की कोणतरी त्याच्या नावान हाक मारता. तो माका आरडान म्हणाक लागलो, ए लक्ष्मीकांत, हाक मारलं काय? तेव्हा मी तेका म्हणाले, नाही रे, मी कशाक हाक मारू, काय आला? तो माका म्हणालो, अरे कोणीतरी माका हाक मारल्यान शुभम म्हणून, कोण हा काय? पण आमच्या व्यतिरिक्त त्या परड्यात कोण नाही होता. माका वाटलं की तेका भास वगैरे झालो असात आणि तेकाव तसाच वाटला. पण थोड्या वेळान परत तसोच काहीसो प्रकार त्याच्यासोबत घडलो. कोणीतरी दोनदा त्याच्या नावान तेका हाक मारल्यान.
शुभम, ए शुभम.
ह्यावेळी तेका तो स्पष्ट आवाज कानी पडलो होतो. त्यामुळे तो आपलो पटकन मागे वळान बघूक लागलो आणि माका म्हणालो, ए लक्ष्मीकांत, तूच हाक मारतो ना माका, उगाच घाबरवू नको, चल जाऊया आपण. पण मी तर तेका काय हाक मारूक नाही होतय. माका कळा नाही की तो असं कशाक वागता. तेव्हा आमचा असा झाला की तो माका घाबरवूक बघता आणि मी तेका, असंच काहीसो आमचो भास झालो. पण त्यानंतर तोच प्रकार सेम माझ्यासोबत घडलो. मी एका काजीच्या झाडाखाली होतोय आणि तेवढ्यात माका वरसून आवाज इलो, लक्ष्मीकांत, ए लक्ष्मीकांत. त्यावेळी तर माझ्या अंगार काटोच इलो, कारण तो आवाज शुभमचो तर नाही होतो. तेव्हा मात्र आम्ही दोघवले जरा घाबरलो. मी शुभमका म्हणालोय, अरे कोणतरी माका आता हाक मारल्यान. त्यावेळी शुभम हो घाबरलो. बरोबर सात सव्वा सात झाले होते, काळोखो पडलेलो. त्यामुळे मग आम्ही म्हटलो की चल मरांदे आपण जाऊया. आणि जसे आम्ही सगळे काजी गोळा करून परड्यासून बाहेर पडाक निघालो तेवढ्यात एका काजीच्या झाडावरसून कोणीतरी उडी मारल्यान. तसा तर झाड हल्ला आणि आम्ही पटकन वरती बघूक लागलो. जसे आम्ही त्या झाडाच्या वरती बघतो तेव्हा आमका वरती जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. एक बाई काजीच्या झाडाच्या एकदम शेंड्यावर बसली होती. लांब लचक केस, पूर्ण विद्रूप रूपाची, काय माहिती कोण होती. आणि इतक्या वरती तर खयचो सहसा माणूस चढत नाही आणि ती अक्षरशः वर जाऊन एकदम ऐटीत बसली होती. आणि ती आमच्याकडे बघून मोठमोठ्यान हसाक लागली, जसं की एखादी खुळी बाई कशी हसता तशीच काहीशी ती हसत होती. त्या बाईक जेव्हा आम्ही थंय बघितलं तेव्हा तर आमचे हातपाय थरथर कापाक लागले. आमका कळत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा. तसे आम्ही थंयसून जीव घेऊन पळाक लागलो. जसे आम्ही त्या झाडापासून लांब जातो तशी ती बाई एखाद्या माकडाप्रमाणे एका झाडावरसून दुसऱ्या झाडावर उडी मारूक लागली आणि ती आमच्या मागेत लागली. तेव्हा तर माझ्या काळजाचे ठोकेच वाढले. ह्यो काय प्रकार आहे, कोण हा बाई? ती काय साधीसुधी बाई नाही होती, कारण असा होणार तर शक्यच नाही. ती अक्षरशः उडी मारत मारत आमच्या पुढच्या झाडावर इली आणि त्या झाडावर येऊन आमका ती म्हणाली,
नाही सोडूचय, नाही सोडूचय मी तुमका. <laughs>
असा काहीसा ती थंयसून बडबडाक लागली. आणि ता सगळं ऐकान मी आणि शुभम एकमेकाच्या तोंडाकडेच बघत राहिलो. आणि तेव्हा अक्षरशः आम्ही जेवढे काय काजी गोळा केलेलो, जी काय पिशी आमच्या हातात होती ती आम्ही बाजूक फेकलो आणि तसेच थंयसून धावाक लागलो. कारण चा काय आम्ही समोर दृश्य बघत होतो ता इतक्या भयंकर होता की आमका समजला की आमचा आता काय खरा नाय. बरा त्या परड्याच्या आजूबाजूक कोणची लोकवस्ती नाही होती, कोणाक हाक मारून बोलवायचं तर तेव्हा कोणच नाही होता. आम्ही खूपच संध्याकाळपर्यंत त्या परड्यात थांबलो होतो आणि तीच आमची खूप मोठी चूक झालेली. पण आता करायचं काय ह्याच आमका कळानाय. आम्ही जसे थंयसून पळतो तशी ती बाई झाडावरसून उडी मारत मारत आमच्या पुढे येऊक लागली. आणि नुसती ती येत नाही होती तर ती मागसून बोला होती,
माका मांस वया, मांस वया, माका जिवंत माणसाचा मांस खावचा. मी तुमका मारून टाकतलय. <laughs>
असं ती मोठमोठ्यान बडबडत होती. आणि असे काहीसे शब्द कानी पडल्यानंतर खंयचो माणूस शांत रवात. माका तर पुरी धडकीच भरलेली. असा काहीसा दृश्य मी माझ्या पुऱ्या जन्मात काय स्वप्नात देखील कधी बघूक नाही होतय. इतक्यात हा सगळा अचानकच घडाक लागला. ती बाई तर खुळी नाही होती, तो काहीतरी भुताटकीचाच प्रकार होतो. एखादी चेटकीन बिटकीन कशी असता तशी ती कोणतरी होती आणि तिच्या फेऱ्याक आम्ही सापडलेलो. काय करूचा कळा नाय. माझो मित्र पटकन आमच्या ग्रामदेवतेचं नाव घेऊक लागलो. त्याचा ता सगळा ऐकन मी सुद्धा देवीचं नाव घेतलंय आणि मोठमोठ्यान देवीचं नाव घेत आम्ही थंयसून पळाक लागलो. ती बाई काय पाठ सोडी नाय, ती सारखी झाडावरसून अडेतडे उडी मारत मारत आमच्या पाठीत लागलेली. आमका एकाच गोष्टीची भीती होती, ती म्हणजे ती बाई जर झाडावरसून खाली उतारली तर मात्र आमचा काय खरा नाय, ही आमका मारून टाकतली. ज्यामुळे आमच्यात जेवढो काय जोर होतो, जेवढी काय ताकद होती ती ताकद लावून आम्ही जीव घेऊन थंयसून पळालो. कशे बशे परड्यासून बाहेर पडलो. तेव्हा माका वाटलेलं की आता कदाचित ती पाठलाग करूची नाय. आम्ही परड्याची तटकी बिटकी कायच लावूक नाय, कारण तेव्हा ती परिस्थितीत नाय होती. पण त्यानंतर आमका जसं वाटलं तसं झालाच नाय. ती बाई आमचा परडा ओलांडून सुद्धा आमच्या मागे इली आणि ह्या वेळेक ती झाडावरसून न येता रस्त्यावर खाली उतरान दबादबा आमच्या मागसून धावाक लागली. मोठमोठ्यान हसत हसत ती आमच्या मागे लागली. तेव्हा तर मी आशाच सोडून दिलंय. माका वाटलं की आता काय खरा नाय. पण माझो मित्र शुभम ह्यो मात्र सतत देवीचं नाव घेत घेत पुढे पळावतो आणि माका म्हणावतो, अरे लक्ष्मीकांत पळ, थांबा नको, पळ. त्यामुळे मी सुद्धा त्याच्या मागसून जीव काढून धावत होतोय. धावता धावता कसो बसो तो जंगली भाग आम्ही सोडलो आणि आम्ही आमच्या गावच्या जवळ इलो. पण तरी देखील ती बाई पाठलाग करूची सोडूक नाय. ती आमच्या एकदम जवळच होती आणि मी सगळ्यात पाठी होतोय. शुभम तरी पुढे पळावतो, त्यामुळे माकाही आता पकडतली असाच माझ्या मनात रवान रवान येत होता. पण तेव्हा माझो दिवस चांगलो होतो म्हणून कदाचित मी वाचलय, नाहीतर तेव्हा मी त्या चेटकिनीच्या तावडीतच सापडणार होतोय. देवाच्या कृपेन आम्ही गावाच्या वेशीत शिरलो आणि थंयच आमच्या देवीचं मंदिर होता आणि थंय आमच्या गावच्या देवीचं मूळ स्थान असल्यामुळे आम्ही लगेचच त्या मंदिराच्या दिशेन वळालो आणि मंदिराच्या आतमध्ये गेलो. तर रोज संध्याकाळी एक माणूस बत्ती लावून जायचो. त्या दिवशी सुद्धा बत्ती पेटावते. आम्ही लगेच त्या बत्तीकडे जाऊन बसलो आणि देवीचं नामस्मरण करूक लागलो. देवीक सांगितलं की या संकटातून वाचव. आमका वाटला होता की ती बाई हयव शिरता की काय, पण देवीच्या कृपेन तसा कायच झाला नाही. शेवटी पवित्र ठिकाणी अशा अमानवी शक्तींचा कायच चलत नाही. ती बाई आतमध्ये येऊक बघत होती, पण तिका ता जमला नाही आणि शेवटी मग तिका थंयसून मागे जावचा लागला. अखेरीस त्या बाईन आमचो पाठलाग सोडल्यान आणि आमच्या ग्रामदैवतेन आमचो जीव वाचवल्यान, मोठ्या संकटातून आमकां भायर काडल्यान. आमी जवळ जवळ एखादो तास त्या मंदिरातच बसान होतो आणि मग मी माझ्या घरच्यांका फोन लावून थंय बोलवून घेतलंय. घरचे म्हणावते, अरे झाला काय, मंदिरासून येऊक तुमका येत नाही, काय झाला? पण काय झाला ता सांगूक आमच्यात हिंमत होत नाही होती. शेवटी मग ते कसे बसे थंय इले. घरच्यांका बघून थोडं माझ्या जीवात जीव इलो. मग आम्ही थंयसून आमच्या घराकडे गेलो. घराकडे गेल्यानंतर ह्यो सगळो प्रकार मी त्यांच्या कानावर घातलंय. तेंका तर एका क्षणासाठी खराच वाटत नाही होता. पण आमच्या काजीच्या परड्याचो जो मागचो भाग होतो तो बरो नाय असं लोक म्हणायचे. कदाचित त्याच कारणामुळे तो सगळो प्रकार आमच्यासोबत त्या रात्री घडलो. आमचं नशीब आणि वेळ खराब होते म्हणून आम्ही तिच्या तावडीत गावलो. पण देवीच्या कृपेन आम्ही सुखरूप थंयसून बाहेर पडलो. ह्यो असो प्रकार कधीच कोणासोबत घडाक नाय. आमच्या दोघांसोबत तेव्हा तो सगळो प्रकार घडलो. काय माहिती ता काय होता, पण जा काय होता ता अक्षरशः आमकां घेवनच जावंक इलेला. पण आमी वाचलो. ह्या सगळ्या प्रकारापासून मी कधीच एकटो काजी काडूक तर कधी गेलो येत नाही आणि रात्रीचो थंय चुकान सुद्दां थांबलंय नाही. इतको मी त्या सगळ्या प्रकारापासून घाबरलो होतोय. ह्या आधी मी बऱ्याचदा एकटोच त्या परड्यात जायचोय, पण असं कधी माका अनुभव गावला नाही. म्हणतात ना, त्या ठिकाणी किती काय प्रकार घडलेले असो, पण सगळ्यांका त्या ठिकाणी अनुभव येत असा नसता. ती सगळी वेळा काळाची गोष्ट असता. माणसाचो वेळ फिरलो की ह्या सगळा त्याच्या वाट्याक येता. तेव्हा असाच काहीसा घडला होता म्हणून आम्ही त्याच्यात अडकलो. कारण त्यानंतर त्या परडा आमचा असल्यामुळे आमका जावचाच लागायचा. पण तसो प्रकार परत कधीच अनुभव गावलो नाही आणि पुढे आमका तसो काय त्रासव झालो नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपले सबस्क्रायबर लक्ष्मीकांत हेंका इलेलो एक सत्य अनुभव. जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.